ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. तामस कर्म ओव्या आहेत सहाशे एकवीस ते सहाशे तीस. ज्ञानदेव तामस कर्म उदाहरणांनी स्पष्ट करत आहेत. तेही करावया दोषे, मज सामर्थ्य असे की नसे, हेही पुढील तैसे न पाहता करी.
तेही करण्याकरता मला सामर्थ्य आहे की नाही हा पुढील विचार तर करावा, पण तसे काही न पाहता कर्म करतो.
केवढा माझा उपावो, करिता कोण प्रस्तावो, केली आहे आवो काय येथे.
माझे सामर्थ्य केवढे आहे, कर्म करीत असताना प्रसंग कोणता आहे आणि कर्म केल्यावरही येथे काय प्राप्ती आहे.
इये जाणीवेची सोये, अविवेकाचे निपाये, पुसोनिया होये साटोपकर्मी.
या विचाराचा मार्ग अविवेकाच्या पायाने पुसून मी हे कर्म करणार अशा अभिमानाने कर्म करण्यास उद्युक्त होतो.
आपुला वसवटा जाळूनी, बिसाटे जैसा वन्ही, का स्वमर्यादा गिळोनी सिंधू उठी.
आपला आश्रय जाळून जसा अग्नी फैलावा अथवा आपल्या मर्यादेचे उल्लंघन करून समुद्र जसा खवळावा.
मग नेणे बहु थोडे, न पाहे मागे पुढे, मार्गा मार्ग एक वढे करीत चाले.
मग तो अग्नी अथवा समुद्र थोडेफार जाणत नाही व मग मागे पुढे पाहत नाही, मार्ग व अमार्ग एकवट करत चालतो.
तैसे कृत्याकृत्य सरकटित, आप पर नुरवीत, कर्म होय ते निश्चित तामस जाण.
त्याप्रमाणे करण्यास योग्य व अयोग्य असे कर्म रगडीत आपले व परके याचा विचार न करता जे कर्म होते ते खरोखर तामस कर्म आहे असे समज.
ऐसी गुणत्रय भिन्ना कर्माची गा अर्जुना, हे केली विवंचना उपपत्तीसी.
अर्जुना, तीन भिन्न गुणांमुळे तीन भिन्न प्रकारच्या झालेल्या कर्मांचे असे हे उपपत्ती सहित विवेचन केले.
आता ययाचे कर्मा भजता, कर्माभिमानिया करता, तो जीवू ही त्रिविधता पातला असे.
आता याच कर्माचे आचरण करीत असताना कर्माभिमानी करता जो जीव तो देखील तीन प्रकारचा झाला आहे.
चतुराश्रम वशे, एकू पुरुषू चतुर्धा दिसे, कर्तया त्रैविध्य तैसे कर्म भेदे.
ज्याप्रमाणे ब्रह्मचर्यादी चार आश्रमांच्या योगाने एक पुरुष चार प्रकारचा दिसतो, त्याप्रमाणे कर्माच्या तीन प्रकारामुळे कर्ता तीन प्रकारचा झाला आहे.
तरी तया तीही आतू सात्विक तव प्रस्तुतू सांगेन दत्तचित्तू आकर्णी तू. परंतु या तिहींपैकी आता सात्विक करता तुला सांगेन, तू लक्ष देऊ नये.
कोणत्याही कर्माच्या परिणामाचा विचार न करता ते कर्म करत असताना आपली किती शक्ती व धनादी गोष्टींची आवश्यकता आहे हे न पाहता त्या कर्माचा इतरांना काही त्रास होणार आहे का याची पर्वा न करता तामसी करता कसे कर्म करतो ते ज्ञानदेवांनी स्पष्ट केले. भगवंतांनी तामस कर्माचे आणखी एक लक्षण सांगितले होते की ते कर्म करण्यास आपल्या अंगी सामर्थ्य आहे का याचा विचार तामसी करता करत नाही. ज्ञानदेव ते स्पष्ट करण्यासाठी अग्नी व समुद्राचा दृष्टांत देतात. अग्नी एकदा का भडकला की आपले वसतिस्थान पण जाळून टाकतो, किंवा चंद्र पाहिला की समुद्र आपली मर्यादा सोडून उसळतो. पण याचा विचार करत नाही की आपण किती उसळी मारली तरी तो चंद्र काही आपल्या हाती येणार नाही. तामसी कर्त्याकडे त्या अग्नी अथवा समुद्रासारखा अविवेक असतो. आपण दृष्टीपुढे ठेवलेले ध्येय ते कोणते, त्यासाठी किती प्रयत्नांची आवश्यकता आहे, तितके सामर्थ्य आपल्या अंगी आहे का याचा विचार न करता अविवेकाने केले जाणारे कर्म ते तामस कर्म. ज्ञानदेव सांगतात की तामसी करता सदसद विवेक बुद्धी पायाखाली तुडवतो व कर्म करण्यास सिद्ध होतो. तो मार्गामार्गाचा विचार करत नाही, करण्यासारखे व न करण्यासारखे कृत्य यात भेद करत नाही, किंवा हे कर्म आपल्या योग्य व दुसरे कर्म दुसऱ्याच्या योग्य आहे याचाही विचार करत नाही. असे घडणारे कर्म ते तामस कर्म. येथपर्यंत ज्ञानदेवाने सात्विक, राजस व तामस कर्म कोणते त्याचे स्पष्टीकरण केले. पुढे भगवंत कर्ता त्रिविध कसा होतो त्याचे स्पष्टीकरण करणार आहेत. त्यासाठी ज्ञानदेव प्रस्तावना करताना म्हणतात की त्रिविध गुणामुळे कर्माचे सात्विक, राजस व तामस असे तीन प्रकार झाले. त्यामुळे त्या कर्माचे आचरण करणारा कर्माभिमानी जीव सुद्धा सात्विक, राजस व तामस असा तीन प्रकारचा होतो. त्यासाठी ज्ञानदेव उदाहरण देताना म्हणतात की ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ व संन्यास असे चार प्रकारचे आश्रम असतात. एकच जीव जेव्हा त्या त्या आश्रमाचा स्वीकार करतो तेव्हा तो आधी ब्रह्मचारी, मग गृहस्थ, मग वानप्रस्थी आणि शेवटी संन्यासी असा चार प्रकारचा बनतो. त्याप्रमाणे कर्माच्या तीन प्रकारामुळे कर्ता सुद्धा सात्विक, राजस व तामस असा तीन प्रकारचा होतो. त्यातील सात्विक कर्ता कोणाला म्हणायचं ते पुढे भगवंत स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.